लीनाज रेसिपीमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण झणझणीत अशी बटाट्याची रस्सा भाजी बघतोय. मी दोन मोठे चमचे तेल टाकून घेतले. तेल आवडीप्रमाणे घ्या, कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे छान तडतडू देऊया. एक कांदा बारीक कापून घेतलाय. तेलात छान दोन मिनिटं तरी लालसर होईस्तोवर परतून घ्यायचा आहे आपल्याला. छान तांबूस रंगावर परतून घेतलेला आहे. इथं मी थोडंसं वाटण करून ठेवलंय. थोडासा खोबऱ्याचा, सुक्या खोबऱ्याचा तुकडा, सात आठ लसणाच्या पाकळ्या, थोडासा इंचभर आलं आणि थोडी कोथिंबीर, असं छान हिरवं वाटण पाणी न टाकता केलेलं आहे. आता हे पण वाटण आपल्याला छान परतून घ्यायचं आहे दोन मिनिटं तेलावर. छान परतून घेतलेलं आहे. आता आपण तिखट टाकण्याआधीच आपण आता इथं बटाटे धुवून ठेवलेले आहे. मी फोडीचे साल काढलेले नाही आहे. मी छान मोठ्या मोठ्या फोडी करून घेतल्या. दहा मिनिटं पाण्यात टाकून दिल्या फोडी. आता ह्या फोडी आपल्याला छान मसाल्यामध्ये परतून घ्यायच्या आहे. मसाल्यामध्ये फोडी दोन मिनिटं परतून घेतल्या. आता आपल्याला दोन मिनिटं झाकण ठेवून बटाटा शिजून घ्यायचा आहे थोडा. दोन मिनिटं झाले, बटाट्याच्या फोडी छान आपण मसाल्यावर शिजवून घेतल्या आहे थोड्याशा, एक वीस तीस टक्के तरी. आता आपण मसाले टाकूया. अर्धा चमचा घरातला काळा मसाला, लाल मिरची पावडर एक दीड चमचा. मसाले आवडीनुसार घ्या. काश्मीरी लाल मिरची पावडर याने कलर छान येतो. चिमूटभर हळद. आता हे मसाले छान आपल्याला तेलात परतून घ्यायचे बटाट्याबरोबर. मसाले टाकल्यानंतर छान परतून घ्यायचे. किती छान तेल सुटले आपल्या भाजीला. आता आपण यात गरम पाणी टाकणार आहोत. मी आधीच पाणी गरम करून ठेवलंय, उकळवून ठेवलंय. तुम्हाला हवं तेवढा रसा करायचा असेल तेवढं पाणी, गरम पाणी टाका भाजीमध्ये. छान तवंग पण छान येतो, कलर पण छान येतो. बघू शकता किती छान तवंग आलाय आपण गरम पाणी टाकल्यामुळे. इथं मी दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकते. आवडत असेल तर टाका, नाही तर आधी आपण मसाला टाकलेलाच आहे. चवीनुसार मीठ टाकूया. छान परतून घ्यायची आपल्याला भाजी, पुन्हा हलवून द्यायची. आणि आता एक उकळी आली की झाकण ठेवून द्यायचे आणि एक पाच सहा मिनिटं बटाटे छान शिजवून घ्यायचे आपल्याला. पाच सहा मिनिटं झाले, आपली भाजी बघू शकता. आता मी गॅस बंद केला आहे. छान शिजून गेले बटाटे. बघा बटाटे छान शिजले आपले, भाजी एकदम तयार आहे आपली. झटपट बटाटा रस्सा भाजी आपण तयार केली. एक दहा मिनिटाच्या आत तयार होते. अगदी मटणाची भाजी जशी लागेल चवीला तशी बटाट्याची रस्सा भाजी केली आपण.
झणझणीत अशी बटाटा रस्सा भाजी, अगदी मटणाच्या चवीची भाजी आपण बघितली. आजची रेसिपी बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.